सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सौ सुनेत्रा वहिनी अजित दादा पवार यांची राज्यसभेच्या खासदारपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल जल्लोष करण्यात आला तर देशाचं लक्ष हे बारामतीकडे होत्या बारामतीच्या आमच्या नेत्या आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेबांचं काल राज्यसभेवर आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकुलबाई पटेल श्रीजी गटकरे साहेब आमचे ऑल इंडियाचे अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा भुजबळ साहेब आणि विधिमंडळातील सर्व सदस्य यांनी एकमतानं सुनेंद्रा वहिणींना ही उमेदवारी घोषित केली आणि ते घोषित करून बिनुविरोध त्याची निवड माहितीच्या माध्यमातून झालेली आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांना आनंद गगनात मावेन असा झालेला आहे आणि निश्चितपणानं राज्याचं विकासाचं नेतृत्व असलेले आदरणीय अजितदादा त्यांच्या पावलावर पाऊल टाकून चालणाऱ्या आमच्या सुनेत्रा वैनी यांच्या माध्यमातून राज्यातील नव्हे तर देशातील अनेक प्रश्न त्यांच्या माध्यमातून आता निश्चितपणानं सुटणार आहेत आणि हा हा आनंदाचा सण आहे आमच्यासारख्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना तर दीपावळीचाच उत्सव आहे निश्चितपणानं सगळे जे प्रश्न आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून सुरेंद्र वहिनीच्या माध्यमातून आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत